15 जानेवारी 2009, न्यूयॉर्कचं आकाश. US Airways Flight 1549 विमानाने टेक ऑफ घेतलं होतं. Captain Chesley Sullenberger, ज्यांना सर्व सुली असं म्हणतात, ते कॉकपिटमध्ये बसले होते. कॉकपिट म्हणजे एक असं नियंत्रण कक्ष की जिथे बसून आपल्याला संपूर्ण विमान कंट्रोल करता येतं. सगळं नॉर्मल चालू होतं, पण अचानक एक आवाज आला, धाड. विमानाच्या दोन्ही इंजिनमध्ये बर्ड स्ट्राईक झाला होता. म्हणजेच फक्त काही सेकंदात दोन्ही इंजिन बंद झाले. कॉकपिटमध्ये अलार्म वाजू लागले, सायरन वाजू लागले आणि एअर कंट्रोल रूम सांगते की come back to the airport immediately, land immediately. पण जे कॅप्टन आहेत सुली, यांना कळून चुकलं की आता मी एअरपोर्टला लँड करू शकत नाही, कारण मी जर लँड करायला गेलो तर 155 प्रवासी, त्या सर्व प्रवाशांचे प्राण धोक्यात आहेत आणि खरंच त्यांना म्हणजे काही होऊ शकतं. फक्त त्यांच्याकडे 2 मिनिटं होती डिसिजन घेण्यासाठी आणि मग त्यांनी निर्णय घेतला, ते म्हणजे Hudson River म्हणजे नदीवरती विमान लँड करण्याचं. लोक ब्रिजवरून, बिल्डिंग्समधून बघत होते आणि यामध्येच विमान पाण्यामध्ये स्मूथली लँड करता आलं. आणि मिरॅकल म्हणजे एकाही प्रवाशाचा जीव गेला नाही. 155 लोक सुरक्षित जिवंत परत आले. दोन गोष्टी ज्या यामधून शिकायला मिळतात की संकट कितीही मोठं असलं, जर आपण शांत डोक्याने विचार केला तर त्यामधून बाहेर पडता येतं आणि लीडर तोच असतो जो पॅनिक न होता योग्य तो निर्णय घेतो. धन्यवाद.